नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी पनीरचे कबाब ही रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, मी इथे एक उकडलेला आलू घेतलेला आहे आणि एक गाजर घेतलेला आहे. साहित्य फार मोजकं आहे. तर आता मिक्सरमध्ये मी अर्धा कटोरी शेंगदाणे घेत आहे आणि थोडे काजू घेत आहे आणि यामध्येच आपल्याला टाकायचे आहेत सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक चमच कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया यामध्ये आपण. आणि हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. आणि हे साहित्य मिक्सरमध्ये बारीक करताना यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे. तर हे बघा, सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. आता आपल्याला आपण हे वाटलेलं वाटण साईडला ठेवूया. आता मी इथे घेत आहे पनीर. हे बघा, एक गाजर मी किसून घेतलेला आहे. आता पनीरसुद्धा किसून घ्यायचं आहे आपल्याला. हे पनीरसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. जर तुम्हाला या पनीर कसं बनवायचं घरच्या घरी याची रेसिपी हवी असल्यास तुम्ही marathi kitchen with manisha या चॅनलवर बघू शकता. मी अपलोड केलेली आहे ही रेसिपी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पनीर घरच्या घरी बनवू शकतो. तर पनीर मी किसून घेतलेलं आहे, हे बघा अशा प्रकारे. तर आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, तर मुलांना तुम्ही असं टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता हे पनीरचे कबाब. खूपच पौष्टिक आहेत. मुलं रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळतात, तर अशा प्रकारे आपण वेगळं काहीतरी आठवड्यातून एकदा मुलांना नक्कीच देऊ शकतो. तर पनीर किसलेलं हे एका प्लेटमध्ये मी काढत आहे. यामध्ये आता मी टाकत आहे एक किसलेलं गाजर. आता यामध्ये मी टाकत आहे अर्धा वाटी रवा आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ, एक छोटा चम्मच चाट मसाला आहे, अर्धा छोटा चम्मच जिरा, चवीनुसार मीठ टाकायचं अर्धा छोटा चम्मच, अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर, अर्धा छोटा चम्मच तिखट आणि थोडीशी हळद. त्यानंतर आपण हे वाटलेलं वाटण जे होतं मिक्सरमध्ये ते यामध्ये टाकूया.
तुम्ही या कबाबमध्ये किसलेली कोबीसुद्धा टाकू शकता, पत्ता कोबी जर तुम्हाला आवडत असल्यास. एक छोटा चम्मच लिंबाचा रस टाकायचा आहे आणि दोन छोटे चम्मच टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असल्यास टाका, अन्यथा स्किप करा. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता आपण एक आलू टाकूया किसलेला, ते किसून घ्यायचं आहे आलू. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास, पहिल्यांदा माझी रेसिपी बघत असल्यास please Marathi kitchen with Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच न्यू हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर आपल्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा नक्कीच शेअर करा आणि लाईक करा. आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केल्यानंतरच कमेंट्स करा प्लीज. तर हे बघा, खूपच छान वाटतात हे पनीरचे जे कबाब आहेत खायला. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे आलू किसून घेतलेला आहे. आता आपण सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे पनीरचे कबाब बनवून तयार होतात. आणि हे पनीरचे कबाब तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. जर तुम्ही तेल कमी खात असाल, तेल खाणं अवॉइड करत असाल तर तुम्ही हे कबाब जे आहे शालो फ्रायसुद्धा करू शकता. तर सर्व साहित्य मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण एक गोळा घ्यायचा छोटा आणि आता याच्या आपण लांबट आकाराचे कबाब तयार करूया. हे बघा, अगदी सोपं आहे, सोप्या पद्धतीने केलेले आहे मी इथे. तुम्हाला कोणत्या गोल आकाराचे, चौकोनी किंवा त्रिकोणी आकाराचे हवे असल्यास तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे बनवू शकता. मी लांबट आकाराचे केलेले आहेत. आता सर्व कबाब आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊया. आणि कबाब तयार केल्यानंतर हे बघा, आता मी या कबाबला एक ट्विस्ट देत आहे. ते म्हणजे गव्हाच्या शेवया ज्या आहेत मी छान अशा हाताने कुस्करून घेतलेल्या आहेत, बारीक करून घेतलेल्या आहेत. तर या गव्हाच्या शेवयाला आपण अशा प्रकारे कोटिंग करणार आहोत या कबाबचं. हे बघा, तुम्ही बघू शकता. असं गव्हाचं कोटिंग केल्यानंतर हे जे कबाब आपण तळल्यानंतर खातो तर खायला खूपच क्रिस्पी वाटतात. अशा प्रकारे हे बघा, मी कबाब तयार करून घेतलेले आहेत. आता गरम तेलामध्ये मीडियम फ्लेमवर छान असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत दोन्ही साईडने तळून घ्यायचे आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गव्हाच्या शेवयाचे कोटिंग केलेले हे जे कबाब आहे एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आवडतीलच.
आणि आता गव्हाच्या शेवया तर प्रत्येक गृहिणीने उन्हाळ्यामध्ये करून ठेवलेल्याच असतील वर्षभरासाठी स्टोअर, तर आपल्याकडे असतातच अशा प्रकारे गव्हाच्या शेवया. तर अशा प्रकारे आपण हे करू शकतो. हे बघा, अशा प्रकारे कबाब तयार झालेले आहेत. आता आपण सर्वच कबाब जे आहेत अशाच प्रकारे तळून घेऊया. हे बघा, तर हे बघा गरमागरम जे आहेत पनीरचे कबाब गव्हाच्या शेवयाचे कोटिंग केलेले तयार आहेत. सर्व करत आहे मी आता. आणि हे जे कबाब आहेत ते शेंगदाण्याच्या चटणीसोबत इथे मी सर्व करत आहे. तुम्ही टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर सर्वात प्रथम वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. तर हे बघा, खाण्यासाठी एकदम तयार आहेत आपले पनीरचे कबाब गरमागरम. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha. नेहमी हसत राहा आणि स्वस्थ राहा, हेल्दी फूड खात राहा आणि माझं चॅनल बघत राहा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, फॅमिली फ्रेंडसोबत नक्कीच शेअर करा.